बदलापुरातील किड्स फॅशन ग्रुप इथे आता मी आलो आहे आणि इथे सगळे लहान मुलांचे अ, खेळण्या वगैरे सर्व मिळेल. हे बघा, इथे चेअर्स वगैरे आहेत ते बसायचे वगैरे आणि आतमध्ये पूर्णपणे लहान मुलांचे कपडे, जीन्स, त्यानंतर टॉप, त्यानंतर बाहेर सुद्धा एकदम स्वस्तामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते पन्नास पन्नास रुपये, साठ साठ रुपयाला सुद्धा तुम्हाला इथे लहान मुलांचे छोटे छोटे कपडे वगैरे इथे मिळतात.
हा, इकडे बघा सर. हा, हे बघ, फोटो काढतो इथे, तोंड कर इथे.
लहान मुलांचे छोटे बॉटल्स. हे इतकं छोटंच नाही आहे, खूप मोठा मॉल आहे हा, फक्त खा लहान मुलांच्या खेळण्यांसाठी.
वो बता no, single bed, double bed, plastic.
बघू शकता इथं शूज वगैरे सर्व काही आहे. वरती फर्स्ट फ्लोअरला सुद्धा खूप मोठा आहे आणि खाली ग्राउंड फ्लोअरला पण आहे. तुम्ही बघू शकता, इथं स्टेअर चढून वरती पण येऊ शकता तुम्ही. आणि इथे मुलांचं, मोठ्या मुलांचे जीन्स वगैरे पण इथे मिळतात. Girls jeans, boy jeans, T shirt, त्याचबरोबर तुमच्या इथे ट्राउझर्स, त्याचबरोबर इथे सूट्स पण अवेलेबल आहेत. इथे काही पॅन्ट्स पण आहेत अवेलेबल. मोठ्या मुलांचे जीन्स वगैरे इथे अवेलेबल आहेत. इथून वरती गेलात तर अजून लेडीजचं झोन आहे वरती.
त्याचबरोबर इथून तुम्ही पाहायला गेलात तर girls zone and boys zone
अरे नाही आवडत दुसरा काय.
पाहू शकता तुम्ही, बॅग्स वगैरे. इथून अजून इतकं मोठं आणि इतकं मोठं आहेच नाही आहे. छोट्या मुलांचे सगळे शर्ट्स वगैरे इथं अवेलेबल आहेत. नवीन नवीन कपडे अवेलेबल आहेत इथे. छोटे छोटे शॉर्ट्स पण अवेलेबल आहेत. पण खाली अजून तुम्ही जाऊ शकता, खूप मोठा आहे हा. इथं खाली जाऊ शकता तुम्ही अजून. म्हणजे हा ग्राउंड फ्लोअर आहे. पुन्हा पुन्हा ग्राउंड फ्लोअर <clears throat> पाहू शकता तुम्ही. आणि इथून तुम्हाला पाहिजे ती खरेदी तुम्ही करू शकता. लहान मुलांसाठी छान छान कपडे इथे मिळतील. एकदम सुंदर असे कपडे आहेत. फ्रॉक खूप छान आहेत. आता आम्ही थोडीशी खरेदी करणार आहोत. आता आज <clears throat> अर्णवीचा बर्थडे असल्यामुळे अर्णवीला आम्ही फ्रॉक घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. खूप छान वाटतंय, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे पत्ता मी सांगतो की हे स्टेशन बदलापूर ईस्टला मच्छी मार्केट इकडे धन्वंतरी हॉस्पिटल जवळ हा आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता. गांधी चौकाजवळ हे दुकान आहे.